आमचं पूर्ण घर मेसी मेसी झालेलं आहे, कारण की आम्ही सकाळपासून, म्हणजे मी थोडीशीच मदत केली आहे, मी नंतर सांगते. हे पूर्ण म्हणजे पूर्ण गंदगी झाली आहे. इथे माझी बहीण चाललं आहे यावरनं सगळं सगळं पूर्ण इथे फुलं, इथे फुलं, पूर्ण सर्वदूर फुलं फुलं आहे. पूर्ण घर आमचं मेसी मेसी झाले पूर्ण, म्हणजे सर्व
मंदानी बोलू नको तिच्यामध्ये.
नाही झाली आहे, फुलांचा पूर्ण वर्षाव झालेला आहे. दोन मिनिट थांब, नंतर वाजवत होते. हां, तर आम्ही हे सर्व दोन वाजेपासून करतोय. मी तर एक दीड तासाचा नॅप घेतलेला, मी झोपून घेतलेलं, पण पप्पा, माझी मावशी आणि माझी बहीण बिचारे किती वेळचे हार बनवत आहेत.
सगळे आरमीनं बनवले, फक्त तो एक दीदीनं बनवलाय.
येस, हे सर्व हार माझ्या बहिणीने बनवलेत आणि बाकीचं जे तोरण वगैरे ते माझ्या पप्पांनी बनवलं आहे आणि माझ्या मावशीने पण बनवलं आहे. आता हे सर्व आवरायचं आहे आम्हाला. सकाळी दुपारी दोन वाजेपासून ते आता वाजत आलेले आहेत आठ. एवढं सर्व पसारा पडला आहे, तो आवरायचा आहे, पूर्ण क्लीन करायचं आहे हे सर्व, कारण की आजचाच दिवस आहे, कारण की उद्या पूर्ण घाई असणार आहे. त्यामुळे मग हे सर्व आता आवरून फुलांचे हार, तोरण वगैरे सर्व तयार झालेलं होतं. जे बाकी काम होतं ते करायला सुरुवात केली होती आम्ही. बरं, इथे सगळेजण रांगोळी बघायला आले. काव्य इथे रांगोळी काढताय.
इकडे बी सफेद पानांचा
हे कैचीने काप म्हणा बारीक बारीक.
सो आम्ही काढत आहोत ही वाली रांगोळी आणि इथे काढताय.
रात्रीचे दोन वाजता.
बरं, ही वाली रांगोळी आहे आहे वर्क वर्क वर्क.
टाक ना या साईडून तर टाकली बी नाही, म्हणजे हे काय इकडून दिसल्या नाही मंडळी फुलांच्या मागं.
तसं तर मीच रांगोळी काढणार होती, पण बाकीच्या लोकांनी पुढाकार घेतलाय म्हटल्यावर करा.
तुला येतच नाही, छानपणा नको करू सांगू का तिच्या. तिला येतच नाही रांगोळी.
माहिती आहे त्यांना मला रांगोळी येत नाही. मी किती वेळेस ट्राय केली रांगोळी, किती सुंदर मोर काढ नाही.
मागच्या वर्षी मोरासा काढला, मोर एवढा छान काढला आणि त्याचे पंख असे काढून पागड्यावाने काढून ठेवले.
पण नको करू जास्त.
मागच्या दिवाळीला मी मोराची रांगोळी काढलेली होती, चांगली होती ती रांगोळी.
काढत नाही, तब्येत नाही.
पण आम्हाला सकाळी टाईम मिळाला नसता एवढी मोठी फुलांची रांगोळी काढण्यासाठी, त्यामुळे मग आम्ही सर्वांनी ठरवलं की रात्रीच रांगोळी काढायची. आम्ही सर्व याची सजावट फुलांनीच केलेली होती, कारण की पप्पांनी एवढे फुलं आणलेले होते ना, मग त्यामुळे फुलांच्या पाकळ्या वगैरे केल्या रांगोळीसाठी. माझ्या मावशीनी, माझ्या बहिणीने आणि माझ्या काकूनी एवढी सुंदर रांगोळी काढली होती ना, खूप छान वाटत होती. आता माझी बहीण, माझी मावशी ते व्लॉग बघतच असतील, तर त्यांना मी क्रेडिट देते की हां बाबा तुम्ही खूप छान रांगोळी काढली आहे. नंतर मला बोलायला नको की रांगोळी काढल्याचं क्रेडिट आम्हाला मिळालं नाही. माझी मॉर्निंग सकाळी साडेसात वाजता झालेली होती.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? खूप मजेतच असणार. कालपासून तुम्ही बघताय ब्लॉगमध्ये खूप घाई चालली आहे. आम्ही पूर्ण फुलांच्या माळा वगैरे करतोय. म्हणजे मी जास्त काही केलं नाही आहे, बाकीच्यांनी केलं आहे, पण थोडीफार हेल्प केली आहे मी पण. आम्ही रांगोळी वगैरे का काढत होतो फुलांची काल. तर का चालू आहे हे एवढं तर सांगते. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बाळप्पा मठातील स्वामींच्या पादुकांचं आज आमच्या घरी आगमन होतं. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कसा वाटतोय तेही मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉगला शेअर करायचं विसरू नका.
काय पाऊस.
माझी मॉर्निंग सकाळी साडेसात वाजता झालेली होती. त्यानंतर मी नाश्ता वगैरे केला, रेडी वगैरे झाली आणि मग आम्ही खाली आलेलो होतो रांगोळी काढण्यासाठी. अच्छा अच्छा, चिन्मय आ रहा है. बनी
हाँ, कैसे लेके जा रहे हो? डॉली देखो ना.
ए बनी.
तुफान शांतीच्या पहिले, तुफानच्या पहिले,
शांत. हां हां, आज बनीचं ऑपरेशन आहे आणि आता त्याला थोड्या वेळानंतर हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे ऑपरेशनसाठी.
शांतीच्या पहिले. अभी वो किसको कर
पण आम्हाला जाता येणार नाही कारण की आमच्या घरी पूजा आहे म्हणून खूप सारे पाहुणे येतील.
डॉली देखो ना.
पण जेव्हाही आता आज बनीचं ऑपरेशन झाल्यानंतर त्याला नंतर भेटायला जाऊ आपण. तसं तर तो परत येईलच एरियामध्ये.
ये हमको इतना कब से साइड आई दे रहे हैं ना बेटे बेटे.
बघा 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 याची मस्ती बघा. बरं बघा इकडे प्रसाद बनवत आहे ना. स्वामींच्या पूजेसाठी इथे प्रसाद बनत होता आणि पाहुणेही यायला सुरुवात झालेली होती. माझी मावशी आलेली होती तिच्या बेबीसोबत. तिची बेबी तर आम्हाला बघून थोडी शॉक झालेली होती.
ती शॉक शॉक झाली, शॉक झाली.
<laughs> बरं, जसा टाईम भेटला तसा मी लवकर रेडी झाली कारण की पाहुणे यायला सुरुवात झालेली होती आणि पूजेचा टाईमही जवळ आलेला होता. स्वामींचं आगमन होणार होतं. आता व्यवस्थित लावणार आहे मी माझ्या तुला. हिची केस ना खूप सिल्की आहेत, मग त्यामुळे गजरा बसवणं is very hard काम आहे. It's very hardest. हा तो व्हिडिओ काढतो. आता जुगाड केलाय काहीतरी गजऱ्याचा, चांगलं वाटतंय पण ना. जसे एकदा बघून घेतो आरशामध्ये. आता काहीतरी जुगाड केलाय कारण की पिनच नाही आमच्याकडे. मी स्वतःचा गजरा कुठेतरी पिना लावलाय दोन तीन,
टाकलाय कुठे त्याला?
त्याला फक्त रोल केलाय मी.
हे बघ लावलाय
सरकतोय ना तो, मध्ये लावतो नाही लागत आहे तो जुगाड कामात नाही आला आमचा.
तुला मध्ये लावतोय का?
इथे आलेला आहे भोजन भोजन आणि गोळी. सर्व दूर फ्लावर फ्लावर झालेली.
स्वामींच्या पादुकांचं आगमन व्हायला थोडाच वेळ बाकी होता, कारण की जे पादुका घेऊन जे ब्राह्मण वगैरे येणार होते ते निघाले होते आणि त्यांचा येण्याचा टाईम झालेला होता. माझ्या व्लॉगिंगला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. जेव्हा मी व्लॉग बनवायला सुरुवात केली तेव्हा आमचं फिरायला जाण्याचा प्लॅनिंग होता आणि तो प्लॅन होता अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूरचा. मागच्या वर्षी आम्ही स्वामींना भेटायला गेलो होतो. आता या वर्षी स्वामी आम्हाला भेटायला डायरेक्ट घरी येत होते. एवढा आनंद होतो त्यांना.
Are you excited?
सर्वात जास्त आनंद तर माझ्या मम्मीला झालेला होता, कारण की माझ्या मम्मीची खूप इच्छा होती की तिला परत अक्कलकोटला जायचं होतं.
खूप म्हणजे खूप सगळे खाली चालले इथे सर्व आहे.
पण मग आता स्वामीच आमच्या घरी येत आहे म्हटल्यावर.
हे सिटी सर.
आरोग्य ऐश्वर्य उत्कर्ष अभिवृद्ध्यर्थम सर्वेषां कल्याणार्थ श्री सद्गुरु कृपा प्रसाद. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वं मां पाहि पाहि समन्तात् त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं समर्पयामि. नमस्कार. परम सुफलं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं साधनं.
सर्वांगी सुंदर उंची कंठी टाके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय मंगल.
आता आम्ही जेवायला बसलो, कारण की आम्ही खूप स्ट्रगल केलंय. ते पण चार पाच तास. हा बस नाही काय, बसा बसा आरामात बसा.
गोड नाही, पुरं जीवनच गोड झालं आता. काय गं बाई?
ताट तर द्या, बिना ताटची कशी जेवणार? इथे सर्व आता जेवायला बसलेत. हा, यामध्ये टाका इथे.
होती सगळी.
मी जेवायला बसणार आहे because मला खूप भूक लागली आहे.